हिंगोली जिल्ह्यामधील कळमनुरी येथे अंदाजे 17 लाखांचा गुटखा पोलिसांनी पकडलाय. हा गुटखा कळमनुरी येथील अफरोज यांचा असल्याची माहिती मिळतेय. या खुलेआम होणाऱ्या गुटखा विक्रीवरती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते. हिंगोली जिल्ह्यामधील कळमनुरी पोलिसांनी धडक कारवाई करत चिंचाळेश्वर मंदिरानजीक असलेल्या गोडाऊनवरती धाड टाकली आहे. या ठिकाणी गुटखा पकडण्यात आलाय. या गुटख्याची किंमत अंदाजे 17 लाख रुपयांच्या वर आहे. पोलीस निरीक्षक सुधाकर कसबे यांना मिळालेल्या माहितीवरनं ही कारवाई झाली असली तरी हिंगोली जिल्ह्यामधील कळमनुरी, वसमत या तालुक्यामध्ये खुलेआम गुटखा विक्री सुरू आहे. कारवाई मात्र शून्यच आहे. त्यामुळे गुटखा विक्रेत्यांना अभय मिळत आहे. काही ठिकाणी थातुरमातुर कारवाया करण्यात येत आहेत. होलसेल गुटखा देणारे व्यापारीही दिवसाढवळ्या गुटख्यांच्या बॅगा वाटप करताना आढळत आहेत. या गुटख्यांवरती कागदोपत्री बंदी असली तरी वसमत आणि कळमनुरी तालुक्यामध्ये अजूनही खुलेआम विक्री होणारा हा गुटखा बंद करण्याची मागणी केली जाते. उमेश चक्कर, सी 24 तास, हिंगोली.